ನೋಡಿ ಬಂದು
हाय, हॅलो, नमस्कार. आता दुपारचं जेवण चाललेलं आहे बघा आमचं शेतात बसून बघा.
हम्म. जेवाया.
हम्म. या सगळेजण जेवायला.
या हो जेवायला.
बघा आता काय काय आहे जेवण. गवारीची भाजी आणि कांदा पात.
हम्म.
हे बा ताट काय काय आहे, लोणचं, शेंगदाणा, कांदा, गाजर.
शेंगदाणा
बघा शेतात बसून मस्त जेवण चाललेलं आहे.
चटणी.
आणि हा बा दादा काय सांगा लागल्यात.
हम्म. तेल चटणी. हम्म.
हे बघा, आपल्या रानात बसून जेवायला.
हा बघा बघा तुरीच्या रानात बसून जेवा लागलो.
हम्म.
ताई बोला की काय तर.
हम्म. काय नाही, या जेवायला.
<laughs> फाय स्टार हॉटेलमध्ये बसून तुम्ही अं, भारी भारी जेवण करा. आणि इथं बघा आम्ही ढेकळात बसून करायला लागलोय मस्त जेवण.
हम्म.
ह्याच्यापेक्षा भारी कुठलं बी नाही
जवारी जेवण.
खाना.
हम्म.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.
हे निम हाकी.
Bye bye.